देऊळगाव माळी येथील माळी समाजातील प्रतिष्ठा नेतृत्व पैलवान किसनराव बळी यांची शिवसेना शिंदे गटात प्रभारी उपजिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती. मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील पहलवान म्हणून ख्याती असलेले माळी समाजातील प्रतिष्ठित कणखर व्यक्तिमत्व नेतृत्व किसनराव बळी यांची शिंदे गट शिवसेनेच्या प्रभारी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मेहकर व लोणार तालुक्याकरिता नियुक्ती करण्यात आली आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत रुजवून ऐंशी टक्के समाजकारण राजकारण आणि वीस टक्के राजकारण ही संकल्पना उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेनेचे नेतृत्व माननीय खासदार तथा मंत्री महोदय माननीय प्रतापरावजी जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मेहकर लोणार या दोन तालुक्यामध्ये कार्य करण्याच्या अनुषंगाने प्रभारी बुलढाणा उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्य करण्यात येईल. मला संधी मिळाली, त्या संधीचा मी या दोन तालुक्यातील शिवसैनिकांची जनतेची सेवा करण्यासाठी हाडाची काडं आणि रक्ताचं डांबर करेल, तसेच जिल्ह्यातील सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी तत्पर राहील, असं अभिवचन नवनिर्वाचित उपजिल्हा प्रमुख किसनराव बळी पहलवान यांनी व्यक्त केलं.